हा बाटा आहे, याला आता इथे कट केला.
हां,
या झाडाची पूर्ण साल काढायची त्या, हां पूर्ण गोल.
पूर्ण गोल.
इथे एक इंच खाली माया ठेवून द्यायची म्हणजे कापायला.
अच्छा, घट्ट बांधून घ्यायचं. हां हां, फळं आली आहेत.
त्याला आतमध्ये पाळा दाखवतो काढून, बुजूर पाळा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, पावसाळा आला की आपण सगळेजण आपल्या बागेमध्ये झाडे लावतो, मग ती आंब्याची असतील किंवा काजूची असतील, आणि बरेच जण कलमी झाडे लावतात जेणेकरून ती लवकर लागतात आणि त्याच्यापासून जास्त उत्पन्न आपल्याला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कलमी झाडे कशी बांधली जातात ते बघणार आहोत. तर आपण चाललोय आपल्या मावशीच्या गावी चिंदर गावी, आणि तिकडे जाऊन आपण ही कलमे कशी बांधली जातात ते बघणार आहोत. आणि ही बांधली जाणारी कलमे बघून तुम्ही देखील बांधू शकता आणि शिकू शकता. तर व्हिडिओ नक्की इंटरेस्टिंग होणार आहे, नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मावशीच्या घरी पोहोचलोय, चिंदर गावठणवाडी. तर इकडे आमची निर्मला मावशी, इकडे आहेत मावशे बाबू परब म्हणून प्रसिद्ध आहेत, आणि इकडे हर्षदा मावशीची मुलगी.
बाबू परब.
तर आज आपण कलम कशी बांधतात ते बघणार आहोत. मावशी आपल्याला दाखवणार आहेत, पुढे आपण बघू. पावसाने हजेरी लावली आहे. चला तर आता आपण प्रोसेसला सुरुवात करूया. पण सगळ्यात आधी आपण कलम म्हणजे काय बघूया. कलम म्हणजे एखाद्या झाडाला दुसऱ्या झाडाची भेट ना, म्हणजे त्या झाडाची फांदी जोडायची,
हा रोप रोप हां फांदी नाही, रोप जोडायचा फांदीला.
रोप. ओके, तर दोन प्रकारची कलमं बांधतात ना.
हो ह्या आंब्याचा हा आंब्याचा रोप आहे, हा दुसऱ्या झाडाला भेटवणार म्हणजे त्याला भेट कलम म्हणतात.
पहिलं म्हणजे अशा प्रकारच्या झाडाला, हां ओके, म्हणजे दुसरा कलमाची फांदी याला जॉईन करायची ना.
जॉईन करायची फांदी जी असते ती चार बाजून साल काढून त्याला माती जॉईन करतो आम्ही आणि त्याला मग बारजणाचा तुकडा गुटाळून त्याला बांधून घेतो.
अच्छा, हां,
मग एकवीस दिवसांनी पाळा त्याला पाळा येतात.
अच्छा. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय बघा.
हे साहित्य, ही माती आहे, ही तुकडा बारदानाचा आहे, त्याला रशी आहे
इकडे माती आहे, वारदानाचा तुकडा, ओके, बांधण्यासाठी, आणि सुरी.
बांधण्यासाठी सुरी.
तर आता आपण कुठचं कलम बघणार आहोत?
आता आपण गुटी कलम बघणार पहिला, ह्याचा लिंबिणीचा लिंबिणीचा
कुठच्या झाडाचं? लिंबिणीचं. लिंबाच्या झाडाला कलम बांधणार आहोत, बुटी कलम.
हां
चला बघूया.
आठवलं.
आज पाऊस जास्त वाटतं.
तर हे लिंबाचं झाड आहे, हे बघा. तर याला आता आपण खाच मारून कलम बांधणार आहोत.
खाच मारणार. हे बघा, हे बघा, हे आता अशी आहे हिच्या आता हिची याची गोल साल काढणार मी आणि त्याला मग माती गुटाळणार.
कशा प्रकारे बांधतात बघा. साल काढायची. हां हां ओके.
दिसता ना,
होय. सगळ्यात आधी या झाडाची साल काढायची,
या झाडाची पूर्ण साल काढायची.
पूर्ण गोल.
हां, पूर्ण गोल.
ओके.
हे लिमणीचा कलमच आहे, त्यालाच आपण कलम तयार करतो.
हां, तर ही जी पद्धत आहे ना, हिला दुसरी फांदी जोडायची गरज नाही आहे, कारण हे जे झाड आहे ते कलमाचंच झाड आहे, लिंबाच्या कलमाचं झाड आहे.
हे बघा, हे बघा, आता पूर्ण साल काढलेली आहे
तर याला तर अशा प्रकारे गोल साल काढायची आणि डायरेक्ट त्याला माती जोडायची.
आणि त्यात माती जोडायची.
म्हणजे इथून पाळा येणार ना.
ही बघा, हां, ह्याला पाळ येणार. ही आता अशी माती केली गुट्टी, ह्याला गुट्टी कलम म्हणतात.
अच्छा, गुट्टी.
हां,
तर या मातीतून नंतर पाळा येणार.
पाळा येणार. एकवीस ते पंचवीस दिवसात पाळा येतात लिमणीला.
हां, ओके. लिंबाचं झाड आहे आणि ही एकदम सोपी पद्धत आहे.
त्याच्यावर आता एकदम सोपी म्हणजे ह्या आता आम्ही प्लास्टिक बारदन घेतला, त्याला ह्याचा बारदन सड्याचा घ्यायचा, असा गुंडाळायचं.
हां, बारदान लागतात. हां बरोबर. हम्म, बारदान घ्यायचं.
हे बघा, हां, सड्याचा घ्यायचं. आता हे दाखवसाठी आपला
ओके. हां, तर माती लावल्यानंतर बारदानाने गुंडाळलंय आणि त्यानंतर आता रशीने घट्टपणे बांधून घेत आहेत.
रशीने बांधायचं बांधायचं. याला बुटी कलम म्हणतात.
बुटी कलम.
हां,
ओके,
झाला, हे बांधून झाला.
एकदम सोपी पद्धत आहे. आता हे आपण लिंबाच्या झाडाला बांधलंय. तर बुटी कलम कुठच्या कुठच्या झाडाला बांधतात?
बुटी कलम लिमणीच्या बांधतात, चिकूच्या कलमला बांधतात, हां, पेरूला बांधतात.
हां, अच्छा. आणि पेरू? पेरू पण. आंब्याला पण होतं काय?
आंब्याला नाही होत, आंब्याला रोपच जॉईन करावा लागतो.
नाही ना. अच्छा, म्हणजे मगाशी जी पद्धत आपण सांगितलं.
मग अशी दाखवलं तो रोप जॉईन करायला लागतो. मग त्या जवळ साधारण दोन महिन्यांनी अडीच महिन्यांनी तोडायला होतं.
ओके, पाळं येतं. अच्छा, ओके. तर मावशांनी इकडे कलमं बांधली आहेत, ती उतरलेली आहेत आता. म्हणजे झाडातून पाळं आल्यावरती तोडायची आणि त्यानंतर ती अशा प्रकारे पिशवीमध्ये लावायची.
उतरलेलं. हां, पिशवीत भरून पिशवीत भरून ठेवायचं.
एवढी मोठी झाली आहेत बघा.
हो, आपलीच दिलं आहे तुका.
हां, आमच्याकडे पण दिलं एक.
ह्या याचा कागदी हा, ही इडलिंब आहे.
कागदी लिंब आहेत ही सगळी. ही इडलिंब आहेत काय?
हां, ही इडलिंब आणि जी तुला दिलं तर कागदी.
हां, इडलिंब. ओके, चला पुढे जाऊया. घनदाट झाडी.
<laughs> रान वाढला.
छान भरपूर झाला, चार बोट किती झाली आहे आणि ते काय केली तर
हम्म. <laughs> तिकडे अळू आहे, अळूची पानं.
हळू खावचा आहे, खावचा हळू आहे.
हो खाऊचा ना.
हो,
किती आहेत बघा. तर इकडे पेरूचं झाड आहे.
हे पेरूचं झाड आहे,
तर पेरूच्या झाडाला कशा प्रकारे कलम बांधलं जातं ते बघूया.
हे तसंच आहे, तसंच आहे.
बुटी कलम तसंच ना सेम?
हे बघा, हे बांधलेलं आहे,
ओके. हां, बांधलेलं आहे यांनी. हे बघा, आधी बांधलेलं आहे.
हे बघा, इथे बांधलेलं आहे, कलम आहे.
किती दिवस झाले?
हे झालं आता त्याला उतरलं नाही, त्याला आतमध्ये पाळा दाखवतो काढून, बुजूर पाळा आहे,
हां हां, पाळं आली आहेत. तर हे आधी लावलेलं आहे आणि याला मुळं पण आली आहेत. बघूया. कॉटनचं कपडं बांधलं तरी चालतं काय?
चालतं, पण ते पाळा बाहेर येत नाही.
हां बरोबर, म्हणजे जास्त होलवालो कपडं पाहिजे.
हां, बारदान असलं की फसा बाहेर येली असणार, बारदान व्हाया त्याका.
हां, बारदान चांगलं. बरोबर.
आता हे भाग धाकट्या भावाने आमच्या गुटाळा आहे ना.
अच्छा, बघूया मुळं आली आहेत काय.
ही बघा, ही ही मुळं आलेली आहेत, ही बघ अशी,
हां अच्छा, हां हे बघा मुळं आली आहेत, पांढऱ्या कलरची मुळं आली आहेत.
ते पण
आणि या साईडला पण आहेत.
तशी किल्लेली आहे. ही बघ, ही बघा, आता एक छोटी छोटी आली आहेत,
हां हां हां, छोटी छोटी आली आहेत. बरोबर. तर हे इथून कट करून आपण कुंडीत लावायचं, म्हणजे कुठे लावायचं तिकडे लावायचं.
ते लावायचे, कुंडीत लावायचे.
ओके.
पेरू बघ, त्या आपण तशीच खाच मारायची, जसा ह्याचा मारला तसा लिंबाचा,
लिंबाचं. तर आता आपण चिकूच्या झाडाला कलम बांधतोय. सेम प्रोसेस आहे, मगाशी आपण लिंबाच्या झाडाला बांधलं तसं.
तसंच तसंच आहे, पण याला चार महिने लागतात.
हां काय.
हां,
आणि आपण जी माती वापरतो ती कुठची आहे?
ती माती आम्ही पेडाची वापरतो, वारुळाची.
अच्छा, म्हणजे वारुळावरची. बरोबर. नरम माती लागते, म्हणजे आतमध्ये दगड वगैरे ना.
हम्म, दगड असता कामा नये.
हां बरोबर, दगड वगैरे असतं नाही. तर सगळ्यात आधी संपूर्ण साल काढायची गोल, आणि त्यानंतर त्याला मातीने बांधून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण तुमच्या घरी बांधू शकता. पण झाड हे कलमाचं पाहिजे.
हो, चिकूचाच कलमाचं पाहिजे.
जर तुमच्याकडे साधं चिकूचं झाड असेल आणि तुम्हाला कलम जोडायचं असेल तर मग काय प्रोसेस आहे?
तर त्याला अहमदाबादी नेवाचा रोप लागते,
अच्छा, कलमाचं.
म्हणजे साधारण ती बो ह्याच्यासारखी ओढ जोडासारखी फळं असतात, त्याचा रोप लागतो.
हां हां, त्याला मग आपण हां हां,
त्याचं नाव जरा माझ्या लक्षात नाही आहे, पण त्याला ना नाव दुसरा वेगळा आहे, म्हणजे मार्केटमध्ये
म्हणजे त्या झाडाला ही फांदी जोडायची.
नाही, त्याचा रोप ह्याला जोडायचा, ह्या फांदीला.
अच्छा, हां ओके.
अशा प्रकारे प्रोसेस आहे. आपण नंतर आंब्याचं पण झाड बघणार आहोत, कशा प्रकारे कलम बांधलं जातं. ती वेगळी प्रोसेस आहे, ती आपण पुढे बघू.
या पद्धतीने अशी माती लावायची, लिपायची त्याला,
हां बरोबर, खाच मारून झालाय आणि आता त्यावर माती गोल लावायची पूर्ण.
अशी एक गोल पूर्ण लावायची. ही बघा, ही आता पूर्ण लावलेली आहे. एक इंच खाली ठेवलेलं आहे, इथे एक इंच खाली माया ठेवून द्यायची म्हणजे कापायला.
हम्म. हां अच्छा, हां बरोबर
पाळा चार महिन्यांनी येणार त्याला, ह्याला लवकर येत नाही.
बरोबर. चिकूला लेट येतात.
लेट येतात.
ओके, त्याच्यावरती आता बारदन बांधायचं.
हे बारदान गुटाळचं.
कापडी असेल तर मस्त, एकदम टाईट बांधायचं ना,
हो, हळून.
घट्ट बांधून घ्यायचं. याला आता चार महिन्यांनी पाळा येणार ना.
हो, चार महिने.
ओके चला. तर हे हापूसचं झाड आहे आणि त्याची फांदी आता तोडली आहे. तर आता आपण बघूया कशा प्रकारे कलम बांधलं जातं ते.
ही आता कलमाची खांदी आणलेली आहे हापूसच्या, त्याची आता मी चिप मारून घेणार.
हां ओके,
हे बघा, अशा तऱ्हेची चिप मारणार दाखवतो
दोन्ही साईडने.
दोन्ही साईडने. ही चिप मारली आहे.
हां
ही आता अशी याला मी भेटणार. हा बाटा आहे, याला आता इथे कट केला.
हां कट केलंय.
आता त्याला इथे
पण आपण काढताना ही पूर्ण माती सकट काढायची काय?
नाही नाही हे
हे खालचं जेव्हा आपण रोप कुपळतो तेव्हा.
हो,
आता आपण डायरेक्ट काढलंय,
हे आता सगळं माती सकट नाही, असाच कुपळायचा आणि मग ते पिशवीत लावायचं,
असंच कुपळायचं. अच्छा हां ओके,
म्हणजे याला कोय कलम म्हणतात.
हां हां.
हे आता आपण हे बघा, हे असा भरायचा ह्याच्यात.
तर हा दुसरा प्रकार आहे. बघा
हे बघा, एका साईड हे साईटिक एका भरला की असं हे करून हे बघा, हे प्लॅस्टिक यांनी बांधून घ्यायचं पट्टीने.
अशा प्रकारे भरायचं. ओके हम्म, हम्म. अच्छा, प्लॅस्टिकने गुटायचं, याला माती वगैरे काही लावायची नाही, डायरेक्ट प्लॅस्टिकने गुटायचं.
हां, प्लॅ नाही लागत, ही डायरेक्ट प्लॅस्टिकने गुटाळायचं असा, म्हणजे असा जाम धरायचा असा आणि टाईट धरून असा गुटाळी पुरा.
हां राईट, म्हणजे आतमध्ये पाणी जातं नाही ना.
हां, पाणी जाऊ नये.
ओके, नंतर हे जॉईंट होतं ऑटोमॅटिक.
हो, हे नंतर ऑटोमॅटिक जॉईन आहे. ह्याला अशी गाठ मारायची.
ओके हम्म.
ह्याला कोयकलम झाला.
कोय कलम.
हे कोयकलम म्हणतात.
हां हां म्हणजे याला कोय कलम बोलतात आणि आंब्याच्या झाडाला डायरेक्ट फांदी बांधतात त्याला भेट कलम.
हां, भेट कलम.
ओके
हे बघा, हे कोयकलम तयार झाला. हे आता प्लास्टिक पिशवीमध्ये मातीत घालून ठेवायचा, याला पाती फुटणार.
ओके. तर मित्रांनो, आज आपण दोन प्रकारची कलमं बघितली. एक म्हणजे हे, याला काय बोललात?
हे कोयकलम
कोय कलम, म्हणजे आंब्याच्या
आंब्याची फांदी काढून आंब्याच्या रोपला भर जॉईन करायची.
जॉईन करायची. आणि आंब्याच्या झाडाला आपण जी फांदी बांधतो त्याला भेट कलम बोलतात.
भेट कलम,
मगाशी आपण जे लिंबाच्या झाडाला कलम बांधलं त्याला गुट्टी कलम बोलतात.
गुटी कलम म्हणतात.
तर अशा प्रकारे कलमं असतात.
कलम आहे. तसंच पेरूचा आहे, पेरूचा पण तसंच येते गुटी कलम.
गुट्टी कलम, अच्छा हां, पेरूचं पण सेम बांधलं.
हां
अशा प्रकारे ती सोपी पद्धत आहे आणि ही जरा कठीण आहे, म्हणजे खाच पाडून नंतर
हां, हिला हिला सोपी नाही, ही बा हार्ड आहे.
हां हार्ड आहे.
ही ही जसं हो होतात, पण ती बांधण्यावर आहे, म्हणजे हातात ते बाटाचा मोडता कामा नये, ह्याच्यावर आहे.
आणि ही शंभर टक्के सक्सेसफुल होतं का ही? ओके, हां तेच, हां बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे हे
आणि नंतर मग पिशवीमध्ये भरायची, पिशवीमध्ये भरून मातीत भरायचे, इथपर्यंत भरायचं.
हां
हे बघा, इथपर्यंत माती भरायची, पिशवीत ठेवायचा आणि ती सावळीला ठेवून द्यायचं.
हां हां इथपर्यंत माती भरायची. ओके. तर आपल्याला मावश्यांनी खूप छान पद्धत दाखवली. मावश्यांच्या घरी इकडे फुल फुललंय, ब्रह्मकमळ, हे बघा
ब्रह्मकमळचं हे आता संध्याकाळी जवळजवळ आठ नऊच्या मनात पूर्ण उगळणार आणि रात्री बाराच्या नंतर तर मावळत जाणार.
फुलणार. अच्छा हां,
हां हां, सकाळी असं मावळलेला दिसणार.
म्हणजे सकाळी बंद असतं, रात्रीचं फक्त फुलतं.
रात्री एकच दिवस, एक एक रात्र, एकच रात्र.
एकच दिवस, एकच रात्र.
असं हे ब्रह्मकमळ आहे.
ब्रह्मकमळ.
हे फक्त याला चालतं शंकराला.
ओके. त्याचं झाड बघा कसं आहे, पानातून पानं येतात.
आणि आपण आपण इतर देवांना घालतो, पण शक्यतो शंकराला व्हायचं असतं पिंडीवर.
हां, शंकराला. ओके. आणि वर्षातून किती वेळा फुलतं?
असं काय नाही, ते असं जसं कधी फुलते जसं.
कधी पण. हां हां. कसं आहे बघा, मस्त आहे.
हे बघा पातीक कळा त्याच्या पा हां, हे बघा कळा दुसरा येतो आहे इथं.
हां, पानातून इकडे आलंय. हां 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 मस्त.
हे एवढ्या पातीलाच कळे येणार आणि पातीवरच सावरणार. फुल त्याचा मोठा असतो, रात्री डुलत असतो बारा वाजता असा डुलणार.
ओके. हां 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 भारी मोठं फुल असतं.
हां,
याचं झाड लावायचं असेल तर काय लावायचं?
ही पात लावायची.
पानच लावायचं?
हो पाण्यात, पण ह्याच्यावर फक्त बाहेरच्या माणसाची सावली पडता नाही, अशा ठिकाणी लावायचं.
ओके. अच्छा. ओके.
हे ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळ,
ब्रह्मकमळ. आणि निळी असतात ती कृष्णकमळ ना?
श्रीकृष्ण कमळ.
कृष्णकमळ. ओके. बाकी मावशी काय म्हणतं?
काय म्हणा बाबा, शेती थोडीशी केली नाही झेपत बाबा आता.
शेती केलं थोडीशी?
थोडीशी म्हणजे पाच किलोचाच केलेला, ता सुद्धा माका नाही जमत, माणसा घालून आपली करून घेतली आहे शेती.
<laughs> हां. हम्म.
आणि हर्षा त्याच्यात मेन हा.
होय, हर्षाक प्राण्यांची आवड आहे जास्त.
हा त्याका बाबा खूपच.
किती मांजरं आहेत?
सात मांजरा,
सात सात.
सात मांजरं आहेत.
हा.
एक कुत्रो,
एक लोबड,
एक लवबड.
एक लव बर्ड आणि ढोरा,
दोन.
दोन दोन, एक
दोन.
दोन ढोरा.
गाय आणि पाडो.
<laughs> गाय आणि पाडो.
हा.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलात की कशा प्रकारे झाडाला कलम बांधलं जातं. तुम्ही पण बांधू शकता. बुटी कलम आहे ते एकदम सोपं आहे, तुम्ही पण बांधू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.